BULDHANA-उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील मोटर वाहन विभाग कर्मचाऱ्यांनी पुकारला संप. अनेक वर्षांच्या आपल्या प्रलंबित विविध मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी BULDHANA-उपप्रादेशिक परिवहन कार्यालयातील कर्मचाऱ्यांचे सहासष्ट वर्ष नेतृत्व करणाऱ्या मोटर वाहन विभाग कर्मचारी संघटनेनं आजपासून बेमुदत संपावर गेले. आर टी ओ कार्यालयातील कर्मचाऱ्यांना प्रशासकीय कामकाजाबरोबर वाहन चालक मालक हे ग्राहक सेवेचे काम करावे लागतं. त्यामुळे प्रशासकीय कामात गुंतागुंत निर्माण झाली आहे. या दुहेरी कामांच्या बोजामुळे कर्मचारी त्रस्त आहेत. तसेच महसुली विभागीय बदल्यांचं धोरण रद्द करण्यात आलेलं नाही. विभागीय परीक्षांमध्ये अनावश्यक बदल करण्यात आलेत. आकृतीबंधाची योग्य अंमलबजावणी केली जात नाही. कर्मचाऱ्यांच्या हिताच्या कळसकर समितीच्या तरतुदीची अंमलबजावणी न करणं, बदल्या बढत्यांमध्ये सेवा ज्येष्ठतेचा विचार न करणं या मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलाय. जोपर्यंत लेखी स्वरूपात मागण्या मान्य झाल्याचं पत्र परिवहन विभागाकडून दिलं जात नाही तोपर्यंत बेमुदत मागे घेतलं जाणार नाही, असा मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटनेचे उपाध्यक्ष गजानन तनपुरे यांनी सांगितलंय.
चोवीस नऊ रोजी चोवीस नऊ चोवीस रोजी आर टी ओ कर्मचारी संघटनेने बेमुदत आंदोलन पो पुकारलेलं आहे. कर्मचाऱ्यांच्या ह्या मागण्या आकृतीबंध, नवीन आकृतीबंध आणि कळसकर समितीची अंमलबजावणी, सेवा परीक्षा रद्द करा आणि ज्या विभागीय बदल्या झालेल्या आहेत त्या बदल्या रद्द करा आणि तात्काळ पदोन्नती देण्यात यावी, यासाठी मोटारवाहन विभाग कर्मचारी संघटना मुंबई यांच्या नेतृत्वाखाली संप पुकारलेला आहे. तरी जनतेच्या होणाऱ्या त्रासाबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.